नमस्कार, माझं नाव वैदेही स्वाती संजय चुटे आहे. मी ५व्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचं नाव ऑर्चिड्स इंटरनॅशनल स्कूल आहे. मराठी राजभाषा दिनानिमित्त एक्स्प्लोर किड्स वर्ल्डतर्फे आयोजित स्पर्धेमध्ये मी भाग घेतला आहे. आता मी तुमच्यासमोर एक कविता सादर करीत आहे. ह्या कवितेच्या लेखिका अर्चना अंसुरकर आहेत. कसे कोण जाणे कशी उमलली फुले, त्यात सुवासिक गंध कोणी भरले बरे. कसे कोण जाणे कशी वाढली ही झाडे, लगडली त्यास कशी गोड रसाळ फळे. कसे कोण जाणे कुठे गेला सुरवंट, केव्हा कसे झाले त्याचे फुलपाखरू रंगीत. कसे कोण जाणे होती रोज दिनरात, सूर्य उगवतो नेमाने होतो नित्य सूर्यास्त. कसे कोण जाणे कसे दिसे मृगजळ, वाळवंटातही जणू भासे साठलेले जळ. कसे कोण जाणे चालू लागली वासरे, कोण देत असे त्यांना चालायचे धडे, कोण देत असे त्यांना चालायचे धडे. कसे कोण जाणे कोणी घडवले आम्हा, कसे कोण जाणे कोणी घडवले आम्हा, दिली बुद्धी न बळ आणि स्वच्छंदी मन, दिली बुद्धी न बळ आणि स्वच्छंदी मन. धन्यवाद.